शिवनेरीचा खाली बोर्ड होता, इथे नाही. हा बडा दरवाजा.
एलिझाबेथ उभे राहा.
महादरवाजा.
महाराज.
हं? हे बघा, इथपर्यंत
इथं फोटो काढा.
हत्ती येते, इथून पुढे हत्ती जात नाही. हे बघा, हे ह्या दरवाजाला आहे ना, हे असे टोक दिलेले आहेत. ते हत्तीच्या सोंडेला आणि मस्तकाला टोचतात, त्यामुळं मग हत्ती पुढे जात नाही.
अच्छा, लागे होणार.
अब समजा हत्ती आहे. ए, सांग बरं, हे दोन काय? हां, गार्ड आहे. चला.
चल इकडं. याचा झाला का इकडं?
हे काय इथं खड्डू?
ते तिथपर्यंतच आहे. तिथं पहारेकरी वर चढून जाऊन बघू शकत होता.
चला बघू.
अरे हा.
मला कोणी मोबाईल नाही, काय नाही, फोटो नाही.
उभं राहा तिथे. चांगलं नाही. बघा इकडे.
वॉच पॉईंट किल्ला एअरमाइन अभी देख ई जे ई. आपण कुठं आहोत?
ज्या पाहिजे असेल तेव्हा मागे नाही का?
शिवाजी महाराजाचं जन्मस्थळ शिवनेरी किल्ला.
तू आता तर हातच पाहिजे होतं ना मग.
गणेश दरवाजा.